नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज आपण इडलीच्या पिठापासून वेगवेगळे प्रकारचे डोसे करूया. हे बघा, आता हे इडलीचं पीठ आहे. आता आपण ह्याच्यातून डोसा कसं करायचं हे मी तुम्हाला दाखवते. पेपर डोशाची रेसिपी वेगळी आहे, पण ह्याच्यातून पण डोसे खूप छान होतात. मी आता तुम्हाला हे करून दाखवते. आता हे बघा, मी इडलीला घातलेलं पीठ आहे. सकाळी इडली केली, आता मी डोसा करणार आहे. तर आपण एका बाउलमध्ये इडलीचं पीठ काढून घ्या. साखर, मीठ आणि तेल घाला आणि हलवून घ्या. खूप छान खुसखुशीत डोसा होतात ह्याच्यापासून. खूप इडलीच्या पिठापासून खूप काय काय करता येतात. मी रोज एक रेसिपी टाकते बघा. आता आपण डोसा घालूया. पहिला कापडाने स्वच्छ पुसून घ्या. हे बघा, इडली पहिला असं गोल मध्ये घाला आणि गॅस बारीक ठेवा आणि हळूहळू पसरत जावा. हे आता मी तुम्हाला ह्याच्यात 3-4 प्रकार दाखवते डोश्याचं. आता हे साधं फक्त तेल घाला, थोडंसं तेल घाला आणि आता गॅस मोठं करा आणि झाकून ठेवा. हे बघा, आता ह्याच पिठाचं मी ते आता डोसा घातले, किती हे बघा कुरकुरीत मस्त झालाय बघा. आता आपण गॅस लहान करूया. हे पहा किती कुरकुरीत मस्त झाला. हा आता झाला आपला साधा डोसा. आता तुम्हाला लोणी डोसा दाखवते. मधी पसरा, गॅस बारीक करा, हळूहळू पसरत जावा. आता मग त्याला हे बघा, आता हे लोणी आहे, भरपूर लोणी लावून घ्या.
कडेने थोडस तेल सोडा, गॅस मोठं करा आणि झाकून ठेवा. हा आता आपला लोणी डोसा. हा आता आपला लोणी डोसा तयार झाला. हे आता 2 नंबरचा लोणी डोसा झाला. आता तुम्हाला लोणी मसाला डोसा दाखवतो. कापडाने स्वच्छ पुसून घ्या. हे तेल सगळं जायला पाहिजे, नाही तर डोसा व्यवस्थित उठत नाहीये चमच्याबरोबर, मग तो चिटकतोय. त्यामुळे प्रत्येक वेळेला पुसून घ्या. गॅस लहान करा. ह्याच्यावर लोणी पसरून घ्या. हे बघा, हे लोणी पसरून घ्या. आपलं हे लाल तिखट असतं ना, मसाला तिखट भाजीला घालतो, हा हे तिखट पसरून घ्या. लोणी भरपूर सोडा, म्हणजे हे तिखटचा ठसका लागत नाहीये. आणि तेल सोडून घ्या. गॅस मोठं करा, झाकून ठेवा. आणि थोडस आपण लोणी सोडूया. हे बघा, हे तिखट असं हे झालं की ठसका लागत नाहीये तिखटाचा. हे पाहत आपला लोणी डोसा, मसाला लोणी डोसा तयार झाला. हे बघ किती छान आणि असं खुसखुशीत मस्त होतं. इडलीचं पीठ आता उरतं, सकाळी खाल्ल्यानंतर संध्याकाळी कोणीच इडली खात नाहीये, मग त्याचा डोसा करायचा. त्याच्या इडलीच्या पिठापासून खूप काय काय पदार्थ करता येतात. मी प्रत्येक वेळेला टाकत जाईन. आता तवा पुसून घ्या. आता मेथकूट डोसा घालूया आपण. त्याला पळणीट पण म्हणतात. गॅस लहान करा. तव्याच्या मध्ये पीठ घाला. हळू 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 पसरवत जावा. गॅस छोटच ठेवा. आता याच्यावर आपण पळणीट घालून घ्या.
आणि त्याच्यावर लोणी सोडा. गॅस मोठं करा थोडस थोडस, लोणी पातळ होऊ दे तोपर्यंत आपण तेल घालून घेऊया. आता लोणी पातळ झालं, सगळीकडे लोणी पळणीटचा ठसका लागतो, त्यामुळे लोणी भरपूर घाला आणि पळणीटवरनं लोणी फिरवून घ्या, म्हणजे ते ओलसर होतं, ठसका लागत नाहीये. आता हे आपण गॅस मोठं केलंय, झाकून ठेवा. उघडून बघा. हे आपलं लोणी पळणी डोसा तयार झाला. तवा स्वच्छ पुसून घ्या. आता आपण सेव डोसा करूया. घाला हळूहळू हळू, गॅस लहान करा, हळूहळू गोल फिरवत जावा. हे आता आपल्याकडं बारीक सेव आहे. पहिला लोणी सोडून घ्या. शेव घालून घ्या. तेल सोडून घ्या. गॅस झाकून ठेवा आणि गॅस मोठं करा. आपला सेव डोसा तयार झाला. हे पहा किती कुरकुरीत मस्त झालाय. स्वच्छ पुसून घ्या कापडाने. आता ओनियन डोसा दाखवते मी तुम्हाला. पीठ घाला, गॅस लहान करा, हळूहळू फिरवा.
हे कांदा असं बारीक हे करून घ्या, कांदा टाका. आणि लोणी सोडा. गॅस बारीकच असू दे. थोडस मसाला तिखट, तेल सोडा. लोणी थोडस सगळीकडे पसरून घ्या. बंद करा आणि गॅस मोठं करा. गॅस बारीक करा. हा पहा, ओनियन उत्तप्पा, ओनियन डोसा तयार झाला. आता आपण शेजवान डोसा घेऊया. तवा स्वच्छ पुसून घ्या. गॅस बारीक करा. हळूहळू गोल फिरवून घ्या. आता याच्यावर शेजवान सॉस टाकून घ्या. लोणी घ्या आणि सगळीकडनं फिरवून घ्या. तेल सोडून घ्या. झाका आणि गॅस मोठं करा. आता आपलं शेजवान सॉस, हे आता आपलं शेजवान डोसा तयार झाला.
हे पाहत आपले किती प्रकारचे डोसे झाले. हा ओनियन डोसा झाला. हे बघा किती खुसखुशीत. हे बघा किती खुसखुशीत मस्त झाला. हा आपला साधा डोसा, शेव डोसा. हे बघा किती खुसखुशीत झालेला आहे. 6 डोसे झाले बघा आपले. हे बघा मी इडलीला चटणी आणि सार केलेला आहे. इडलीच्या पिठाचच मी दाखवले. हे नमस्कार, मी नंदिनी. हे बघा डोसा किती कुरकुरीत झालाय.